नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये आज आपण बनवणार आहोत Gul Papdi. Gul Papdi ही एक पारंपरिक रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीने बनवायला गेलं तर ही थोडी कडक होते, पण आज मी ही Gul Papdi थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ज्यामुळे ती अजिबात कडक होणार नाही. खाताना ती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. बनवायला पण सोपी आहे, गुळाचा पाक पण करावा लागत नाही. Gul Papdi बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पहा. पूर्वतयारी काय कराल तर तूप मेल्ट करून घ्या, गव्हाचं पीठ चाळून घ्या, डिंकाचे खडे असतील तर मिक्सरला त्याची पावडर करून घ्या, सुकं खोबरं घालणार असाल तर खोबरं किसून घ्या, खसखस, वेलची पावडर, सुंठ पावडर काढून ठेवा, गूळ बारीक कापून किंवा किसून घ्या. Gul Papdi बनवण्यासाठी कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तूप घालून घ्या. तूप गरम झालं की त्यात गव्हाचं पीठ घाला. ज्या वाटीने मी तूप मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मी गव्हाचं पीठ पण मोजून घेतलंय. सगळं साहित्य एकाच साईजच्या वाटीने मोजून घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. सुरुवातीला पीठ तुम्हाला थोडं कोरडं वाटेल, पण जसं तूप गरम होईल, पीठ भाजलं जाईल तसं हे पीठ ओलसर दिसेल. आणि तरीही तुम्हाला पीठ जर कोरडं वाटत असेल तर यामध्ये अजून 1 ते 2 चमचे तूप तुम्ही वरून घालू शकता. पीठ भाजलं की त्याचा रंग थोडासा बदलतो, ते थोडं लालसर म्हणजे ब्राउनिश होतं आणि पीठ भाजल्याचा मस्त खमंग वास पण यायला लागतो. पिठाचा रंग बदलला, पीठ चांगलं भाजलं की यात डिंक पावडर घाला. अख्खा डिंक मिक्सरला फिरून मी त्याची पावडर करून घेतली आहे. डिंकाची पावडर करून घेतली की ती अशी डायरेक्ट पिठामध्ये घातली तरीसुद्धा तळली जाते, सेपरेट डिंक तळावा लागत नाही. डिंक पावडर सगळ्या पिठात छान मिक्स होते, त्यामुळे वडी पण खाताना कुरकुरीत लागते. त्यानंतर सुकं खोबरं घाला. सोबतच मी 2 चमचे खसखस पण घालते. खोबरं खसखस न घालता पण तुम्ही Gul Papdi बनवू शकता, पण खोबरं खसखस घातलं तर टेस्ट अजून छान लागते. आणि खोबरं खसखस घालणार असाल तर ते शेवटी घाला, म्हणजे पीठ भाजून झाल्यानंतर घाला, कारण खोबरं पटकन भाजलं जातं. अगोदरच घालाल तर खोबरं लाल होईल म्हणजे करपेल. खोबरं थोडा वेळ परतून झालं की गॅस बंद करून घ्या. त्यानंतर यात घालायची आहे वेलची पावडर. सोबतच मी 1 चमचा सुंठ पावडर पण घालते. थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात बनवणार असाल तर सर्दी खोकल्याचा त्रास होत नाही, वडी पौष्टिक पण होते. चिमूटभर मीठ पण घाला. आता हे पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचं, म्हणजे फक्त याची गरम वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर यात गूळ घालायचा. पीठ गरम असतानाच गूळ घाला. मी गूळ पावडर घेतली आहे, तुम्ही कुठलाही साधा गूळ घेऊ शकता. फक्त गूळ बारीक कापून किंवा किसून घ्यायचा.
गूळ बारीक किसून घेतला की तो गरम पिठात पटकन मिक्स होतो. हवं तर 1 ते 2 मिनिटं यावर झाकण ठेवून गूळ मेल्ट होऊ द्यायचा. तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल तर त्याने असं मिक्स करून घ्या किंवा पाण्याच्या ग्लासने पण मिक्स करू शकता. गुळाचे बारीक खडे राहिले असतील तर ते पिठात चांगले मिक्स होतील. गूळ पिठामध्ये पूर्ण मिक्स झाला की याची वडी थापून घ्यायची. वडी थापण्यासाठी जी प्लेट किंवा ताट घ्याल त्याला खाली थोडंसं तूप लावून घ्या. त्यावर हे मिश्रण घालून घ्यायचं. वरून असं पावभाजी मॅशरने किंवा वाटीने वडी चांगली दाबून दाबून थापून घ्यायची. वडी थापून झाली की ही अशी थोडा वेळ अर्धा ते 1 तास सेट व्हायला ठेवा. वडी सेट झाली की याच्या वड्या कापून घ्या. तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या वड्या कट करून घ्या. या बघा, वड्यासुद्धा सहज कट होतात. म्हणजे आपली ही गुळपापडी अजिबात कडक झाली नाहीये, मस्त खुसखुशीत झाली आहे. बघा किती छान झाली आहे वडी, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत पण झाली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने गुळपापडी बनवून बघा, छान होते. साहित्याचं प्रमाण सुद्धा एकदम परफेक्ट आहे, शिवाय ही पौष्टिक पण आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.